गाठ ज्याने बांधल्या जाते, कारण आपल्यामुळे ते गळ्यामध्ये ही असेल किंवा हातामध्ये स्मरण करत असेल तेव्हाच तो परमेश्वर आपला होईल, हां, जवळ येईल.
गाठ, बरोबर. हो.
त्यामुळे ते परमेश्वराची गाठ पडणारी ती गाठी आहे.
हं,
आणि याचं एक परिमाण असं आहे की भिक्षा अवसर म्हणजे भिक्षा मागायला आपण घरासमोर उभं राहिलो आणि घरासमोर उभं राहिल्यावर मग किती वेळ उभं राहायचं?
हं,
आता एखाद्या घरी समजा तुम्ही भिक्षा मागायला गेले आणि त्या घरी स्वयंपाकच झालेला नसतो किंवा स्वयंपाक झालेला असतो पण ती जी गृहिणी आहे ती आंघोळ करायला गेली असेल, मग आंघोळ करायला गेली असेल तर भिक्षा कोण वाढणार?
हं.
घरात कोणी नसेल समजा माणूस वगैरे, आणि समजा मग आपण त्या घरी भिक्षा मागायला गेलो, भिक्षा आपण शब्द टाकायचा की भिक्षा असं म्हणायचं. भिक्षा म्हटलं की एक मणी हा ओढायचा, हे मणी सुरुवात झाला, मीटर सुरू झाला त्याचा.
हॅलो.
हां.
भिक्षा मागणं शब्द तुम्ही टाकला
हॅलो.
हो.
की हे मीटर सुरू झालं, हे मीटर इथपर्यंत पूर्ण होईपर्यंत त्या घरासमोर थांबायचं,
जेवला का?
वाह!
हा.
नाही तर चालू लागायचं तुम्ही. कारण मग तुम्ही थांबसाल, मग घरात पाहसाल ते बाई का येत नाही आहे, आता ती बाई आंघोळ करत असेल, तिला कपडे बदलून हे करून भिक्षा आणायला वेळ लागेल, किंवा स्वयंपाक झाला नसेल तर मग बायाला असतात, कारण बाबा लोकांना संन्याशांना कसं काय नाही म्हणायचं, शाप दिला म्हणजे एखादा, मग त्यामुळे ते समोर येत नसत, मग तिथे आपण थांबूनच राहायचं का?
क्लास नाही करत झाली? हा हा, मोबाईल ठेवून बसल्यावर बोलू. हो.
आमच्या शास्त्रामध्ये म्हणजे हा विधी सांगितलेला आहे भिक्षाविधीचं, म्हणजे भिक्षा 26 वचनं म्हणजे 26 सूत्र श्री चक्रधर स्वामींचे यावर आहे.
नाही, बरोबर आहे.
त्याच्यामध्ये त्यांनी एक भिक्षेचं महत्त्व हेही सांगितलं आहे. सर्वात महत्त्वाचं भिक्षा राज्यबाई असं त्यांचं सूत्र आहे.
भिक्षा राज्य बाही.
राज्यबाई, राज्यबाई, राज्य, राज्य, राज्य म्हणजे राजकुमार, राजासारखं राजा आपण म्हणतो ना एखादा राजा व्यक्ती आहे म्हणजे मनमौजी आहे, संन्याशी कसा आहे तो इथं मनमौजीच आहे ना, म्हणजे मौज तो परमेश्वराच्या याच्यामध्ये गुंतलेला आहे, परंतु त्याला काही घेणं देणं नाही आहे. हां, आणि भिक्षा आता संन्याशी लोक समजा थोडक्यात गोष्ट सांगा, आता भिक्षा मागायची आहे, जेवण करायचं आहे, आपल्याला काय करावं लागतं, बाजारातून भाजीपाला विकत आणावा लागतो, तांदूळ विकत आणा, सगळ्या वस्तू जुळवा आणि स्वयंपाक करा आणि मग जेवण करा. आमच्या संन्याशांचं काय, समोर भिक्षा मागायची, देवाचं नाव घ्यायचं, भिक्षा ती गृहिणी आणते, अत्यंत आदराने आणते, पुन्हा वरून नमस्कार करते. आता आमच्या पंथात तर ते दक्षिणा देण्याची सुद्धा पद्धती आहे. म्हणजे इतकं विधीपूर्वक आणि इतकं जीवन जे आहे ते राजापेक्षाही मोठं आहे ना, थोर आहे ना. राजा पण तुमच्याकडे झुकतोय ना, तुमच्या चरणा, म्हणून ते भिक्षा राज्यबाई. स्वामी म्हणतात की बाई तुम्ही राजकुमारे की, म्हणजे तुम्ही राजकुमार आहात, कारण थोर थोर व्यक्ती तुमच्या चरणाचे लोटांगण घेतात, याची जाणीव तुम्ही ठेवा आणि त्या पद्धतीने तुम्ही आचरण करा. नाही तर तुमचं आचरण नसेल, खोटं आचरण असेल तर तुम्हाला नमस्कार करणार नाही, किंवा लोकांना तुम्ही फसवसाल.
हं,
जे तुमच्या डोक्यावर नम्रतेने जे वंदन करतात, चरणावर डोकं ठेवतात, त्यांची तुम्ही फसवणूक करसाल.
हं, हं,
म्हणून त्यांनी सल्ला दिलेला आहे की तुम्ही या पद्धतीने आचरण करा. असे भिक्षेचे वेगवेगळे वचन आहे.
हं.
मग एका एका लाईनने गेलं, एका घरून गेलं की मग असा गोल राऊंडमध्ये जायचं, म्हणजे परत त्या घरी जायचं नाही किंवा परत त्या गल्लीमध्ये जायचं नाही.
आणि 5 घरं किंवा मग अशी 3 घरं, म्हणजे आपलं जे पात्र असते आपल्याला एक अंदाज असतो. सकाळी आणि संध्याकाळची एकदाच मागावं लागते, तेच दुपारचंच थोडं उरलेलं आपली जी संध्याकाळी ठेवावं लागतं ते.
म्हणजे
तर त्याकरता
महानुभाव पंथामध्ये दररोज भिक्षा जावं लागते का?
दररोज भिक्षा जावं लागते. म्हणजे कसं आपल्या स्वेच्छेवर आहे ना. स्वामींनी तर भिक्षा मागूनच खायला पाहिजे ना. पण आता आम्ही आश्रम करून बसलो, आमची आश्रम पद्धती सुरू झाली एक 100 वर्षापासून पूर्वीपासून.
हो हो. बरं, आश्रम पद्धतीमध्ये इथे
आश्रम पद्धतीच्या आधी भिक्षा पद्धतीच होती.
आश्रम पद्धतीमध्ये येणारा विद्यार्थी हा भिक्षा मागायसाठी जातो का मग?
हां. भिक्षा मागायला तुम्ही इथे राहून पण भिक्षा मागू शकता, परंतु आता इथे स्वयंपाक आपला जर आहे पूर्ण आश्रमस्थ लोकांचा, तर मग एखाद्याची इच्छा असेल तर तो जाऊ शकतो.
हां.
हा भिक्षेचं अन्न खायचं, मला इथलं खायचं नाही. आता आम्ही जे मागून आणतो ते भिक्षाच आहे, नाही का?
हां. हो हो, बरोबर आहे.
आम्ही काही अन्नधान्य आपल्याला भक्त लोक आले म्हणजे पैसे देतात किंवा कोणी धान्य देतं, मग ती एक भिक्षाच आहे ना.
हो हो, ठीक आहे, ठीक. हं. तर तुम्ही आश्रमासाठी आणता?
तिथे भिक्षा म्हणूनच देतात ना ते, नाही का?
हो.
ती भिक्षाच आहे, त्यामुळे आम्हाला भिक्षा मागायची गरज नाही. म्हणजे आमची जी कोरडी भिक्षा आपण म्हणूया थोडक्यात, ओली भिक्षा म्हणजे डायरेक्ट तुम्हाला ते अन्न तयार आहे.
हो. भिक्षा मागताना किती घरं ठरलेले असतात?
भिक्षा मागताना नगरांत का पात्रांत असं वचन आहे स्वामींचं. नगरांत म्हणजे ते गाव जे आहे, छोटं गाव असतं. मग आपल्या पद्धतीने 5 घरामध्ये आपल्याला पर्याप्त आहार झाला किंवा आपलं जे पात्र आहे ते भिक्षा पात्र भरलं, तोपर्यंत आपण भिक्षा मागायची.
हं. हं. हं.
किंवा आपलं पात्र जे आहे म्हणजे पोटाचं पात्र जे आहे त्याच्यामध्ये किती क्षमता आहे आपली, 2 भाकरी लागत असतील आपल्याला तर 2 सकाळच्या भाकरी आणि 2 संध्याकाळच्या भाकरी, 4 भाकरी तुम्ही मागितल्या, तुमचं पूर्ण झालं आहार, तेवढं तुम्ही मागायचं.
हं.
कारण संध्याकाळी भिक्षा मागत नाही, भिक्षा एक टाईम.
नाही.
भिक्षा सकाळी मागितली संध्याकाळी नाही भिक्षा, विधी नाही येतो.